नमस्कार मंडळी, आज आपण बघूया वाळवण रेसिपीमधली ज्वारीच्या पिठाच्या पापड्या. पीठ न आंबवता ना खिशी घ्यायची ना लाटायचं वगैरे, एकदम सोप्या पद्धतीने आपण हे पापड करणार आहोत. खूप टेस्टी असे लागतात आणि शिवाय झटपटसुद्धा होतात. त्यासाठी घेतलं आहे एका बाउलमध्ये तुम्ही वाटी किंवा कप किंवा ग्लास कशाचंही माप घ्या. मी 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याच ग्लासने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे आपल्याला. मी 1 ग्लास टाकलेला आहे आधी, अजून लागलं तर आपल्याला टाकायचं आहे. अजून 1 ग्लास मी यामध्ये टाकलेला आहे. कमी जास्त पाण्याचं प्रमाण लागू शकतं, पण मोजूनच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता 2 ग्लास पाणी आपलं झालं आहे. अजून लागलं तर आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे. एकदम घट्ट असं बॅटर नको आहे आपलं, थोडं आपल्याला पातळच आहे, म्हणजे आपल्याला पातेल्यात टाकता आलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गुठळ्या याच्या फोडून घ्यायच्या आहेत आणि मोजूनच पाणी टाकायचं आहे. पुन्हा 1 ग्लास मी यामध्ये पाणी टाकते. आपलं 3 ग्लास पाणी झालेलं आहे यामध्ये आणि छान असं भिजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. एक सुद्धा गुठळी राहता कामा नये यामध्ये. आता छान आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण मी गुठळ्या फोडून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर लागणार आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तुम्हाला दाखवते कशा प्रकारचं थिकनेस आहे आणि छान आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया आपण. आपल्याला एका ग्लासला 4 ग्लास पाणी लागणार आहे, म्हणजे 4 पट पाणी लागणार आहे आपल्याला. 2 ग्लास घेतलेला आहे तर 8 ग्लास पाणी, म्हणजे 3 ग्लास भिजवण्यासाठी वापरलं आणि 5 ग्लास यामध्ये, एकूण 8 ग्लास आपण पाणी वापरणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये तीळ टाकायचे आहे थोडेसे. खूप टेस्ट अशी लागते छान. आणि उकळी येण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवलेलं होतं, म्हणजे लवकर उकळी येईल. आणि छान उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर बुडाला लागेल. आणि जाडच बुडाचं पातेलं वापरायचं आहे आणि थोडं थोडं टाकून एका हाताने गोटायचं आहे आणि एका हाताने टाकायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे अजिबात गुठळी होत नाही मंडळी, टेन्शन घ्यायचं नाही. खूप छान असे पापड तयार होतात, कोणालाही जमतात. पूर्ण बॅटर आपण आता यामध्ये टाकून देऊया. खूप टेस्टी असे होतात. पूर्ण बॅटर आपलं टाकून झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण असं छान ढवळून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटे छान आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे आणि असं ढवळत राहायचं आहे सारखं, म्हणजे बुडाला लागत नाही आणि गुठळीसुद्धा तयार होत नाही. जसं जसं शिजेल तसं तसं हे घट्ट होईल. खूप छान प्रकारे आपण पापड घरच्या घरी तयार करू शकतो. खूप टेस्टी लागतात. कोणी मदतीला नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे पापड तयार करू शकता, छान लागतात. आणि थोडं शिजत आल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चम्मच पापडखार टाकायचा आहे. आधी टाकायचा नाही, कारण पापड चिरण्याची शक्यता असते. आधी आपण मीठसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे पापडखार कमी टाका आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा चिकटपणा याला आलेला आहे, वरती अशी साय आल्यासारखं झालेलं आहे. तेव्हा समजायचं आपलं पीठ असं छान हे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकट चिकट दिसत आहे. खूप छान असे पापड होतात. आता आपण गॅसच्या खाली घेणार आहोत.
आणि आपण थोडंसं थंड होऊ देऊया हे. मला 17 मिनिटे लागले आहे शिजण्यासाठी. आता हे गॅसच्या खाली घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे कापड वगैरे अंथरून घेऊ. मी साडी घेतलेली आहे एक, टेरेसवरती अंथरून घेतलेली आहे आणि यावरती मस्त असे आपण पापड टाकून घेऊया. हे मिश्रणसुद्धा आपलं थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यावरती आता मस्त आपण हे पापड टाकून घेऊया. मस्त पातळ करणार आहे मी, म्हणजे तळून खूप छान लागतात. अशा प्रकारे सर्व आता हे पळी पापड आपण तयार करून घेऊया. अशाच प्रकारे सर्व पापड आपले हे तयार करून झालेले आहे. मस्त आता आपण हे उन्हामध्ये वाळू देऊया. वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असे दिसत आहे, एकदम पातळ. आणि आता आपण ही साडी पलटी केलेली आहे दुसऱ्या बाजूने आणि यावरती आता हे पाणी शिंपडून घेत आहे. 5 मिनिटे ठेवायचं आहे. असंच ही ट्रिक तुम्हाला माहीतच आहे, कसे सोप्या पद्धतीने आपण हे पापड पलटी करतो आणि इझिली असे निघतात, अजिबात चिकटत नाही किंवा फाटत तुटत नाही. आता आपण हे काढून दाखवते तुम्हाला मी. कॅमेरा पकडायला कोणीच नव्हतं, त्यामुळे मी अशा प्रकारची शूटिंग आलेली आहे. तुम्ही बघू शकता इझिली असे पापड निघलेले आहे ते. आता सर्व पापड मी असे काढून घेतलेले आहे. छान 2 दिवस उन्हात वाळवायचे आहे आपल्याला. वाळून तयार झालेले आहे आपले मस्त असे ज्वारीचे पापड, खूप टेस्टी असे लागणारे. आता मी तळून दाखवते तुम्हाला, खूप छान लागतात. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता. इकडे तेल ठेवलं आहे गरम करायला, त्यामध्ये आता आपण टाकूया. पाहू शकता तुम्ही किती छान असा फुललेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला पापड दाखवलेले आहेत. अजून एक तुम्हाला मी तळून दाखवते. मंडळी, तुम्ही नवीनच चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.